नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण भरपूर प्रोटीनने भरलेला नाश्ता किंवा धपाटे ज्याला म्हणतात, कारण थंडीचं सीझन चालू आहे आणि हुरडा पार्टी, हुरड्याचे धपाटे तर बऱ्याच ठिकाणी बनवतात बघा, पण माझ्याकडे ज्वारीचं पीठ काही नव्हतं, तर नाचणीच्या पिठापासून मी धपाटे बनवले आहे, ज्याच्यामध्ये भरपूर प्रोटीन असतं नाचणीच्या पिठामध्ये. तर असे प्रोटीनने भरलेला नाश्ता किंवा धपाटा कसा बनवायचा आज मी ही तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. यासाठी लागणार आहे आपल्याला बघा 10-12 हिरव्या मिरच्या. मिरच्या अजिबात तिखट नाही आहे, त्यामुळे मिरच्या जास्त घेत आहे मी इथं. आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि एक छोटासा अद्रकचा तुकडा, एक चमचा जिरं हे मिक्सरमध्ये बारीक करून आणतीये. आता ताटामध्ये 2 वाटी नाचणीचं पीठ घेतलं आहे मी, 2 चमचे पांढरे तीळ घेतले आहेत, थंडीचं सीझन आहे त्यामुळं आवडीनुसार टाकू शकता. आणि जे मिक्सरमध्ये मी मिरची लसूण बारीक करून आणलं आहे ते पण याच्यामध्ये सर्व टाकून देते. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे कांदे असे बारीक चिरून घेतले बघा, कांदे चिरून घेतलेत. आणि त्यानंतर बघा थोडीशी हळद घातली आहे कलर येण्यासाठी, कोथिंबीर चिरून घातली आणि चवीनुसार मीठ टाकून दिलंय. आणि हे आपण पीठ किंवा कणिक मळून घ्यायचं आहे, खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही, असं आपलं कणिक मळून झालेलं आहे बघा इथं. आणि 10 मिनटं आपण याला आहे ना झाकण ठेवणार आहे आणि भिजवून देणार या पिठाला. आता त्यानंतर बघा एक कॉटनचा कपडा ओला करून घेतलाय, त्याच्यानंतर हातात एक असा बारीक उंडा घेतलाय आणि त्याला असं ना हाताला पाणी लावून थापून घेतलंय बघा. कॉटनचा कपडा ओला केलेला आहे जेणेकरून आपला धपाटा खाली चिकटणार नाही म्हणून हाताला पण पाणी लावून असं प्रकारे बघा मी थापून घेते व्यवस्थित. खूप पातळ नाही आणि खूप जाड पण नाही, असं मध्यम आकाराचा थापून घेते हातानं बघा. आणि थापून झालाय पूर्णपणे बघा. आता अशा प्रकारे ना त्याला मी होल पाडून घेते, छिद्र पाडून घेते त्या धपाट्याला, ज्याच्यामध्ये आपण तेल सोडणार आहोत. साईडनं पण मी परत पाणी टाकले कपड्यावरती. आता तवा तापलेला तव्यावरती मी आधी तेल टाकणार आहे जेणेकरून आपला धपाटा चिकटला जाऊ नये म्हणून तव्याला. आता बघा अशा प्रकारे कपडा उचलून घेतलाय आणि त्यावर धपाटा मी तव्यावरती टाकून दिलाय. आता परत साईडनं परत तेल सोडणार आहे थोडंसं आणि ते छिद्र आहेत ना त्याच्यामध्ये पण आपण तेल टाकायचं आहे बघा. आता अशा प्रकारे तेल टाकून दिलंय. एक बाजू व्यवस्थित मध्यम गॅसवरती शेकून घ्यायची बघा धपाट्याची पूर्णपणे. आणि त्यानंतर दुसरी बाजू पलटी केली बघा मी त्याच धपाट्याची बाजू अशा प्रकारे शेकली गेली बघा एक प्रकारची. खायला खूप प्रोटीनने भरलेला नाश्ता आहे हा नाचणीचा धपाटा. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी घरी. बघा अशा प्रकारे आपला धपाटा खाण्यासाठी रेडी झालाय. दहीसोबत पण खाऊ शकता किंवा आवडीप्रमाणे तुम्हाला दुसरी चटणी आवडत असेल चटणीसोबत पण खाऊ शकता. अशा प्रकारे हा प्रोटीनने भरलेला जास्त नाचणीचा पिठाचा धपाटा कसा वाटला तुम्हाला नक्की मला सांगा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.